नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आहोत विरार ईस्टमध्ये आमच्या दादाच्या दुकानामध्ये, आमच्या दादाच्या शॉपमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता, हे ऑनलाईन सेंटर आहे त्याचं आणि ते विविध अशा ऑनलाईन सुविधा आपल्याला पाहायला मिळतील. आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊया की इथे
नाही, नाही, नाही.
कोणत्या कोणत्या ऑनलाईन सुविधा आहेत. कुठे आहे तुझं दुकान, सांग आपल्याला, प्रेक्षकांना.
इथे कारगिल नगरमध्ये रिक्षाखान आहे. त्याच्या पुढे अंबिका ज्वेलर्सची गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये आतमध्ये आपलं शॉप आहे.
आणि आता किती वर्ष चालू आहे?
इथे जवळजवळ एक 2-3 वर्ष झाले मला इथे.
2-3 वर्ष झालेले आहेत मित्रांनो. हे बघा, इथे आपल्याला झेरॉक्स, लॅमिनेशन, पॅन कार्ड, भाडे करारनामा, PCC, गुमास्ता, घरपट्टी, डिश रिचार्ज, बायोडेटा, प्रिंटआउट, आधार कार्डची कामे, वोटिंग कार्डची कामे किंवा नोटरी, PFची कामे, gazette, smart card, passport size photo किंवा उद्यम आधार अशी ऑनलाईन कामे करून मिळतील. तसेच ई श्रम card, mobile, Aadhaar card, Ayushman card अशी मनी ट्रान्सफर.
250 रुपये.
हे बघा, त्याच्यानंतर अजून एक एडिटिंग सेक्शन देखील, ते एडिटिंगची कामं देखील तो करतो. त्यामध्ये सोशल मीडिया डिझाईन, सण उत्सवचे असतील, लग्न निमंत्रण पत्रिका असतील, वाढदिवसाचे बॅनर किंवा पोस्टर डिझाईन, लोगो डिझाईन अशा प्रकारचे डिझाईनसुद्धा आपल्याला तो करून देऊ शकतो. त्याचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा तुम्ही इथे बघू शकताय.
आणि स्पेशल, स्पेशल स्पेशल.
त्याच्यानंतर आधार कार्डची काम, पॅन कार्ड, मतदान कार्ड, उद्यम रजिस्ट्रेशन, गॅजेट, गुमास्ता, फूड लायसन अशी अनेक कामं आहेत, तुम्ही पाहू शकता इथे. तर नक्की इथे भेट द्या. जर कुणाला मोबाईलवरून त्याच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबरसुद्धा देत आहोत. बघा, अशा प्रकारचे त्याचं ऑफिस आहे. तर इथे तुम्ही बॅनर डिझाईनही करू शकता. हे बघा, ते आता आपल्याला एक बॅनर दाखवत आहेत. लग्नाचा बॅनर त्यांनी तयार केलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे बॅनरचे डिझाईन करतात. तुम्हाला हे बघा, अशा प्रकारे जर बॅनर डिझाईन करून पाहिजे असेल तर तेही आपण येथे करू शकता. तसेच तुम्ही पाहू शकता, लग्नपत्रिका कोणाला डिझाईन करायची असेल तर तेही आपण त्याच्याकडून करून घेऊ शकता. हे वेगवेगळे लग्नपत्रिकेचे डिझाईन त्याच्याकडे सुद्धा अवेलेबल आहेत. ते तुम्ही मोबाईलमध्ये मागून सुद्धा तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीची लग्नपत्रिका डिझाईन करून घेऊ शकता. ह्याची ऑर्डर दिल्यानंतर किती दिवसात कस्टमरला भेटते?
ते तुम्हाला 8 ते 10 दिवसामध्ये मिळेल.
8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला लग्नपत्रिका किती किती क्वांटिटी असेल तरी ना?
हा, 50 पासून स्टार्ट आहे. 50, 500, 100. रेशनिंग दुकानामध्ये बनवते. 40 41 आहे. 41, 41,000 आहे.
तसेच आपल्याला इथे स्मार्ट कार्डसुद्धा बनवून मिळतील. तर इथे अवश्य भेट द्या तुम्ही. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लोकेशन भेटेलच. तर नक्की त्याच्या ऑफिसला भेट द्या. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.